नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज कशा प्रकारे करायची याची काही उदाहरणं घेऊयात. तर यातील पहिलं उदाहरण आहे 4/9 अधिक 8/9. आता हा अपूर्णांक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात असं येतं की या ठिकाणी छेद जो आहे तो आहे 9 आणि या ठिकाणी सुद्धा छेद 9 आहे. याचाच अर्थ हे दोन्ही अपूर्णांक समछेद अपूर्णांक आहेत. मग ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे समछेद अपूर्णांक असतील त्या त्या वेळेला काय करायचं आहे मित्रांनो, तर वरचे जे अंश अंश आहेत या दोन्ही अंशाची बेरीज करून घ्यायची आहे आणि जो छेद आहे हा छेद मात्र जशास तसा या ठिकाणी ठेवायचा आहे. मग बघा 4 आणि 8 यांची जर बेरीज केली तर ती होते 12/9. आता या ठिकाणी आपलं उदाहरण जे आहे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 12/9 आणि या 12/9लाही आपल्याला काय करायचं आहे, अतिसंक्षिप्त रूप जे देता येईल ते आपल्याला द्यायचं आहे. मग या ठिकाणी विचार करा तर 9 आणि 12 या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो, तर 3 ने भाग जातो. म्हणून या ठिकाणी 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12 आणि उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे 4/3. आता दुसरं उदाहरण पाहूयात. या ठिकाणी सुद्धा बघा 8 8 दोन्ही अपूर्णांकाचा छेद हा सारखा आहे, म्हणून या ठिकाणी अंशस्थानचे जे अंक आहेत म्हणजे अंश जो आहे या दोन्ही अंशाची बेरीज करून घेऊयात आणि छेद जशास तसा लिहूयात. आता या ठिकाणी 6 आणि 5 मिळून होतात 11 आणि 8 8. आता या ठिकाणी 15 छेद आहे, या ठिकाणी 15 छेद आहे. मग अशा वेळेला काय करायचं, तर अंश अंश जे आहे म्हणजे या ठिकाणी 9 अधिक 3 दोन्हीची बेरीज करून घ्यायची, खाली छेद जशास तसा ठेवला. आता 9 आणि 3 यांची जर बेरीज केली तर ती येते 12/15. आता 12 आणि 15 याला काय करायचं आहे, अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. मग या ठिकाणी 12ला बघितलं 15ला बघितलं तर 3 ने भाग जातो, म्हणून या ठिकाणी 3 ने भाग घालूयात. तर बघा 3 5 15 आणि 3 चौक 12 याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 4 अंश छेद 5. या ठिकाणी बघा 7/11 अधिक 5/11 अधिक 10/11 अशा प्रकारचं उदाहरण आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, छेद जो आहे हा सर्वात अगोदर पाहायचा आहे. तो सर्वांचा छेद हा 11 आहे, म्हणजेच हा समछेद अपूर्णांक आहे. मग अशा वेळेला या अपूर्णांकाची बेरीज करत असताना काय करायचं आहे मित्रांनो, वरचा जो अंश अंश आहे या सर्व अंशाची बेरीज करून घ्यायची आहे. मग या ठिकाणी 7 अधिक दुसरा अंश आहे 5 अधिक तिसरा अंश आहे 10, या सर्वांची बेरीज करून घेतली आणि यानंतर खाली जो समछेद अपूर्णांकामधील छेद आहे हा छेद सारखा आहे, म्हणून याच्यापैकी एक छेद हा काय केला आपण या ठिकाणी लिहून घेतलेला आहे.
मग आता काय करायचं, 7 आणि 5 12, 12 आणि 10 होतात 22 छेद 11 अशा प्रकारे याचं बेरीज आलेली आहे. मग 22 छेद 11 याला आपल्याला संक्षिप्त रूप देता येतं, म्हणून या ठिकाणी बघा 11 1 11, 11 दोन्ही 22, म्हणजेच या ठिकाणी 2 छेद 1 म्हणजेच 2 हे या उदाहरणाचं उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, 9 छेद 15 अधिक 10 छेद 15 अधिक 7 छेद 15 बरोबर किती? सर्वांचा छेद सारखा आहे, 15 आहे, म्हणून या ठिकाणी सर्वात अगोदर काय करायचं, अंशांशाची बेरीज करून घ्यायची. मग या ठिकाणी 9 अधिक 10 अधिक 7 आणि समान छेद आहे म्हणून या ठिकाणी काय करायचं, छेद जशास तसा लिहून घ्यायचा. आता या ठिकाणी 9 आणि 10 मिळून होतात 19, 19 आणि 7 मिळून होतात 26 आणि या ठिकाणी खाली 15 लिहिलं. मग इथं लक्ष द्या मित्रांनो, 26 आणि 15 हे जे दोन अंक आहेत या दोन्ही अंकाला कोणत्या संख्येनं भाग जातो, या दोन्ही अंकाला कोणत्या संख्येनं भाग जात नाही, याचा अर्थ या उदाहरणाचं उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे 26 छेद 15.